नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका खासदाराला पगार किती मिळतो, त्याचे कामे कोणकोणती असतात, खासदार कसे निवडून येतात, खासदाराला त्याच्या पदावरून हटवण्याची प्रक्रिया काय, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर खालील सबस्क्राईब नावाचे बटन दाबून शेजारील बेल आयकॉन यावरती क्लिक करा, जेणेकरून आमच्या महत्त्वाच्या व्हिडिओंची सूचना तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर माहिती पाहूया. मित्रांनो, देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकांची जय्यत तयारी चालू आहे. प्रत्येक पक्ष आपला उमेदवार निवडून आणण्यामध्ये या ठिकाणी व्यस्त आहे आणि बरेचसे उमेदवार देखील खासदार बनू या अपेक्षेने या ठिकाणी उभे टाकलेले आहेत. तर या अनुषंगाने आज आपण खासदारबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम खासदाराला मासिक वेतन व इतर कोणकोणते भत्ते मिळतात हे पाहू. संसद सदस्य वेतन व भत्ता अधिनियम एकोणीसशे चोपन्न अंतर्गत एका खासदाराला एक लाख रुपये प्रति महिना मानधन मिळते. त्यानंतर एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी एक नवीन नियम लागू केला गेला, ज्यामुळे खासदारांना मिळणारे वेतन व भत्ते यामध्ये दरवर्षी वाढ केली जाईल असे मेन्शन करण्यात आले. संसदेच्या बैठकांसाठी, सत्रात हजेरी लावण्यासाठी, बैठकीमध्ये उपस्थित राहण्यासाठी एक वेगळा भत्ता दिला जातो. प्रवासासाठी रुपये सोळा प्रति किलोमीटर या दराने प्रवास भाडे म्हणून देखील खासदारांना मिळते. त्यासोबतच खासदाराला घर आणि ऑफिससाठी रुपये सत्तर हजार रुपये प्रति महिना हा मतदारसंघ भत्ता म्हणून दिला जातो. त्यानंतर पोस्ट, मोबाईल बिल, इतर कामासाठी रुपये साठ हजार रुपये महिना भत्ता हा दिला जातो. ट्रेननं किंवा विदेशामध्ये कामानिमित्त जायचे असल्यास ट्रेनसाठी पास मिळते, जे की फर्स्ट क्लास ए सीसाठी असते. विदेशात जर जायचे असेल खासदाराला तर एक वेगळा भत्ता मिळतो. त्यासोबतच खासदाराला मेडिकल फॅसिलिटीज देखील मिळतात. तर अशा प्रकारे आपण खासदारांच्या सॅलरी, भत्ते आणि मिळणाऱ्या सुखसुविधाबद्दल माहिती घेतली. यानंतर आपण खासदारांचे जे कामे असतात त्याबद्दल माहिती घेऊ. मित्रांनो, खासदार आपल्या मतदारसंघातील विकास कामाव्यतिरिक्त जनतेसंबंधित मुद्दे, अडीअडचणी आणि त्यांच्या प्रश्नांची मांडणी ही संसदेमध्ये ठेवत असतो. त्यासोबतच संसदेमध्ये एखादा नवीन कायदा पारित करावयाचा असल्यास त्यासाठी खासदार वोटिंग करतो. तसेच राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांची जी निवड प्रक्रिया असते त्यामध्ये खासदारांची महत्त्वाची भूमिका असते. बऱ्याचशा समितीचे सदस्य खासदाराकडे असल्यामुळे त्याचा फायदा घेऊन खासदार हा आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची कामे करतो. तर अशा प्रकारे खासदारांची कार्य होत. यानंतर आपण खासदारांची पात्रता, त्याची निवड प्रक्रिया व निलंबन प्रक्रिया याबाबत पुढे माहिती घेऊ. मित्रांनो, लोकसभेचा खासदार होण्यासाठी उमेदवाराकडे मतदान कार्ड असणे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. म्हणजे देशातील कोणत्याही राज्यात त्याचे मतदार यादीमध्ये नाव असावे. येथे कोणालाही कोणत्याही जिल्ह्यामधून अर्ज भरता येतो. तर मित्रांनो, खासदार होण्यासाठी खासदाराचे वय हे पंचवीस असणे आवश्यक आहे. यासाठी काही शैक्षणिक पात्रता लागत नाही. निवडून आल्यावर उमेदवाराला एक शपथ घ्यावी लागते नियमाप्रमाणे. विहित नमुन्यातील प्रतिज्ञा ही इंग्रजीमध्ये किंवा हिंदीमध्ये आपण घेऊ शकतो. त्यानंतर खासदाराची जी निवड प्रक्रिया आहे ती प्रौढ मतदाराच्या मताधिक्याने होते. प्रौढ मतदान म्हणजे जे व्यक्ती अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ज्यांच्याकडे मतदान कार्ड आहेत ते होय. तर त्यांच्यामार्फत निवडणूक आयोग निवडणुका घेतात आणि त्या उमेदवाराला जास्त मते पडतात तोच उमेदवार त्या मतदारसंघातील खासदार बनतो. तर अशा प्रकारे खासदार होण्यासाठी लागणारी पात्रता व निवड याबाबत आपण संक्षिप्त माहिती पाहिली. यापुढे आपण खासदाराचे निलंबन कसे होते ते पाहू. जर एखाद्या खासदाराने लोकसभा अध्यक्षांच्या अधिकाराची अवहेलना केली किंवा संसद नियमांचे उल्लंघन केले किंवा खासदारावर एखाद्या गंभीर आरोप सिद्ध झाले तर अशावेळी त्यांना लोकसभा पीठासीन अध्यक्ष हे पुढील पाच बैठकांसाठी किंवा उर्वरित सत्रांसाठी निलंबित करू शकतात. तर अशा प्रकारे खासदार पदाबाबत आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. मित्रांनो, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून आमची ही माहिती पाहिली त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.